नमस्कार मंडळी, स्वागत आहे. आज आपण भारताच्या राजकीय नकाशातून एक मस्त प्रवास करणार आहोत. आपला देश भारत 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशांमध्ये कसा विभागला गेलाय आणि इथला कारभार नेमका कसा चालतो, हे सगळं आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया हा इंटरेस्टिंग प्रवास.
कधी विचार केलाय का की 1.4 अब्ज म्हणजे तब्बल 140 कोटी लोकांचा आपला देश, इतक्या विविधतेने भरलेला देश नेमका चालतो कसा? याचं प्रशासन कसं सांभाळलं जातं? अहो, या मोठ्या प्रश्नाचं उत्तर दडलंय भारताच्या खास राजकीय रचनेत आणि ती रचना म्हणजे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची एक संघराज्य प्रणाली.
तर मग आजच्या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण भारताचा राजकीय नकाशा समजून घेऊ. मग राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यात नेमका फरक काय असतो ते बघू. त्यानंतर आपण सगळ्या राज्यांची आणि केंद्रशासित प्रदेशांची एक छोटीशी सफर करू आणि हो, शेवटी काही महत्त्वाच्या आकड्यांवरही नजर टाकू.
चला सुरुवात करूया भारताच्या राजकीय नकाशापासून. भारत एक संघीय गणराज्य आहे. आता याचा अर्थ काय? सोपा आहे. म्हणजे आपला देश अनेक राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून बनलेला एक संघ आहे. हा जो नकाशा आहे ना, तो फक्त सीमा नाही दाखवत, तर देशाच्या प्रशासनाची गुंतागुंतीची पण इंटरेस्टिंग रचना दाखवतो.
भारताच्या प्रशासनाचे दोन मुख्य भाग आहेत. एक म्हणजे राज्य आणि दुसरे म्हणजे केंद्रशासित प्रदेश. आता हे दोन्ही शब्द आपण ऐकलेले असतात, पण त्यांच्या अधिकारात आणि कारभारात खूप मोठा फरक आहे. चला, तोच फरक आता नीट समजून घेऊया.
आधी बघूया राज्य म्हणजे काय. तर राज्य म्हणजे एक प्रकारे स्वशासित घटक. म्हणजे काय, तर इथे लोकांनी निवडून दिलेलं स्वतःचं सरकार असतं. विधानसभा असते, मुख्यमंत्री असतात आणि हेच सरकार राज्याचा सगळा कारभार बघतं. शिक्षण, आरोग्य, कायदा सुव्यवस्था अशा अनेक विषयांवर त्यांना स्वतःचे कायदे बनवण्याचे मोठे अधिकार असतात. आणि याच्या अगदी उलट केंद्रशासित प्रदेश हे थेट केंद्र सरकारच्या म्हणजे दिल्लीच्या नियंत्रणाखाली असतात. राज्यांसारखं त्यांना स्वतःचं सरकार किंवा कायदे बनवण्याची पूर्ण मोकळीक नसते. त्यांचा कारभार थेट केंद्रातूनच पाहिला जातो. हा फरक कारभाराच्या पद्धतीत अगदी स्पष्ट दिसतो. बघा, राज्यांमध्ये लोकांनी निवडून दिलेलं सरकार राज्य चालवतं, तर केंद्रशासित प्रदेशांमध्ये राष्ट्रपतींनी नेमलेले नायब राज्यपाल, ज्यांना आपण लेफ्टनंट गव्हर्नर म्हणतो, किंवा प्रशासक कारभार पाहतात. हाच या दोघांमधला सगळ्यात मूलभूत आणि महत्त्वाचा फरक आहे.
बरं, थिअरी तर खूप झाली. आता प्रत्यक्ष प्रवासाला निघूया. चला, भारताच्या वेगवेगळ्या राज्यांची एक व्हर्च्युअल टूर करूया आणि त्यांच्या राजधान्यांची ओळख करून घेऊ.
आपली ही सफर सुरू होतीये उत्तर भारतापासून. हिमालयाची बर्फाच्छादित शिखरं आणि गंगेचा सुपीक मैदानी प्रदेश. हा भाग म्हणजे भारताच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक जिवंत साक्षीदार आहे.
तर बघा, इथे आहेत पंजाब आणि हरियाणा, ज्यांची एकच राजधानी आहे, चंदीगड. मग येतं राजस्थान, ज्याची राजधानी आहे गुलाबी शहर जयपूर.
निसर्गरम्य हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला, देवभूमी उत्तराखंडची राजधानी देहरादून आणि हो, भारताचं सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेलं राज्य उत्तर प्रदेश, त्याची राजधानी आहे लखनौ.
चला, आता गाडी पूर्वेकडे वळूया. हा प्रदेश ओळखला जातो तो त्याच्या खास संस्कृतीसाठी, घनदाट जंगलांसाठी आणि चहाच्या मळ्यांसाठी. यातच सात भगिनी म्हणजे सेव्हन सिस्टर्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ईशान्येकडील राज्यांचाही समावेश होतो.
पूर्व भारतात आहेत बिहार, पाटणा, झारखंड, रांची, ओडिशा, भुवनेश्वर आणि पश्चिम बंगाल, कोलकाता. यांच्यासोबतच आहे सिक्कीम, गंगटोक आणि अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड आणि त्रिपुरा. या सात भगिनी राज्यांमुळे हा प्रदेश सांस्कृतिकदृष्ट्या कमालीचा समृद्ध आहे.
आपला प्रवास आता पोहोचला आहे भारताच्या मध्यभागी आणि पश्चिम भागात. हा प्रदेश म्हणजे एक प्रकारे देशाची आर्थिक राजधानी आणि औद्योगिक शक्तीचं केंद्रच आहे. पश्चिम किनाऱ्यावर आहे गुजरात, गांधीनगर, आपला महाराष्ट्र, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि पर्यटकांचं आवडतं ठिकाण गोवा, पणजी. तर भारताच्या अगदी हृदयात आहेत मध्य प्रदेश, भोपाळ आणि खनिज संपत्तीने श्रीमंत असलेलं छत्तीसगड, रायपूर.
आणि आता आपल्या राज्यांच्या सफरीचा शेवटचा टप्पा, तो म्हणजे दक्षिण भारत. प्राचीन मंदिरं आणि समृद्ध इतिहासाचा वारसा जपणारा हा प्रदेश आज आधुनिक तंत्रज्ञानाचं हब बनला आहे. इथे आहेत आंध्र प्रदेश, अमरावती, तेलंगणा, हैदराबाद, भारताची सिलिकॉन व्हॅली असलेलं कर्नाटक, बंगळुरू, देवांचा स्वतःचा देश केरळ, तिरुवनंतपुरम आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेलं तामिळनाडू, चेन्नई. आणि यासोबतच आपल्या राज्यांचा दौरा इथे संपतो.
राज्यांचा प्रवास तर झाला, आता वळूया त्या 8 प्रदेशांकडे ज्यांच्यावर थेट केंद्राचं राज्य आहे, म्हणजे आपले केंद्रशासित प्रदेश.
या यादीत आहेत अंदमान आणि निकोबार बेटं, चंदीगड, दादरा व नगर हवेली आणि दमण व दीव, लक्षद्वीप, जम्मू आणि काश्मीर, लडाख, पुद्दुचेरी आणि आपली राष्ट्रीय राजधानी दिल्ली. आता इथे एक विशेष गोष्ट आहे. दिल्ली आणि पुद्दुचेरी यांसारख्या काही केंद्रशासित प्रदेशांना मर्यादित अधिकारांसोबत स्वतःची विधानसभा आहे, त्यामुळे त्यांची रचना इतरांपेक्षा थोडी वेगळी आहे.
वाह, बराच मोठा प्रवास केला आपण. चला, आता काही महत्त्वाच्या आकड्यांसोबत या सगळ्या माहितीला पटकन आठवून घेऊया, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल.
तर लक्षात ठेवण्यासाठी पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आकडा, भारतात एकूण 28 राज्य आहेत. प्रत्येक राज्याचं स्वतःचं लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा आकडा, भारतात एकूण 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, ज्यांचा कारभार थेट केंद्र सरकार बघतं. सोपं आहे, 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश.
शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हा जो राजकीय नकाशा आहे ना, तो फक्त काही रेषा किंवा सीमा नाहीत. हा एका विशाल, प्रचंड वैविध्यपूर्ण आणि सतत बदलणाऱ्या राष्ट्राच्या प्रशासनाचा एक आराखडा आहे, एक ब्लूप्रिंट आहे. प्रत्येक राज्य आणि प्रत्येक केंद्रशासित प्रदेश भारताच्या या विविधतेत आपला एक वेगळा, सुंदर रंग भरतो. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. भारत सतत बदलतोय, विकसित होतोय. मग विचार करा, पुढच्या 50 वर्षात भारताचा राजकीय नकाशा कसा असेल? नवीन राज्य तयार होतील का? प्रशासनाच्या रचनेत काही बदल होतील का? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला भारताच्या भविष्याबद्दल विचार करायला नक्कीच प्रवृत्त करतो.